नमस्कार मंडळी, ज्याचे कर्म चांगले आहे तो कधीही संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, परंतु त्या सुटणाऱ्या असतात. याउलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो त्याची अडचण आयुष्यभरही संपत नाही. त्यामुळे नेहमी सत्कर्मी प्रमाणेच वागावे, म्हणजेच दुसऱ्यांना मदत करणे आणि त्या कर्माची अपेक्षा न करणे. परमेश्वरावर नेहमी निसंकोचपणे विश्वास ठेवा. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका, कारण ह्या व्हिडिओमध्ये बरेच काही असे शिकण्यासारखे आहे. तर परमेश्वरावर नेहमी निसंकोचपणे विश्वास ठेवा, कारण योग्य वेळी तो इतकं देतो की आपल्याला मागायला पण काही उरतच नाही. अशा प्रकारे आपण ज्या दिवशी म्हणजेच ज्या दिवशी आपण हे समजू की समोरची व्यक्ती चुकीची नाही आहेत, फक्त त्याचे विचारच आपण घेऊया आणि ते आपल्यापेक्षा वेगळे आहेत, या दिवशी जीवनातील सर्व दुःख संपतील. जर तुमच्या लक्षात आलं असेल तर बघा की समोरची व्यक्ती अजिबात चुकीची नाही आहे, फक्त त्याचे विचारच आपल्याला घ्यायचे आहे आणि ते आपल्यापेक्षा वेगळे आहेत. त्या दिवशी आपल्या जीवनातील सर्व दुःख हे संपणार आहेत. या जगात वाट दाखवणारे अनेक जण असतात, पण चालणारे म्हणजेच आपण हे एकटेच असतो. त्यामुळे चालतानाही नेहमी आपण एकटेच असणार आहोत ते लक्षात ठेवावे. पुढची गोष्ट म्हणजेच पडल्यावर हसणारेही अनेक जण असतात, हे आपल्याला माहीतच आहे. ह्या जगामध्ये पुढे न चालू देणारे म्हणजेच घोड्यावरही नाही आणि पायी पण नाही असे चालून न देणारे अनेक लोक असतात, पण मदतीचा हात देणारे ते फक्त जिवलगच असतात. म्हणून नेहमी सकारात्मक विचार द्या आणि जीवनात आनंदी बनवा. आपण जे पेरतो तेच उगवते, हा निसर्गाचा नियम आहे. मनापासून तुमचे पुन्हा एकदा धन्यवाद आणि आभार.